जय शिवराय सगळ्यांना. कसे आहात सगळे? व्हिडिओ टाकायला खूप लेट झाला, पण व्हिडिओज एडिटिंग झाला नव्हता, त्यामुळं मी लेट व्हिडिओ टाकते या, तर त्यासाठी सॉरी. तर आपण आत्ता साजरी करणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आहोत. तर आरोही म्हटली, मम्मी ह्यावेळेस खूप छान अशी जयंती साजरी करायची, कुठंच जायचं नाही, आपण घरीच साजरी करायची. दरवर्षी आम्ही पेन्सिल चौकात जातो किंवा बारामतीला जातो किंवा कुठे पण जातो साजरी करायला. अशी खूप अशी भव्य अशी, पहिलं कसं रुखसाना असायची, रुखसाना असल्यामुळे आम्ही सगळे मिळून जायचं, खूप भारी वाटायचं. आता रुखसाना तिकडे गेल्यामुळे, म्हणजे घरी राहायला गेल्यामुळे ते खूप लांब असते, ती तिथल्या तिथं साजरी करते, आम्ही इकडं साजरी करतो. त्यामुळं आरोही म्हणली, मावशी नाही आहे म्हटल्यावरती आपण घरच्या घरीच साजरी करूयात. तर चला म्हटलं जाऊ द्या, आपण घरच्या घरी साजरी करूयात. हे बघा आमचे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आमचे. कशी वाटली जयंती, म्हणजे कशी वाटती जयंती हे तुम्ही आम्हाला नक्की सांगा. तर आरोहीला खूप इच्छा होती ह्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती घरीच साजरी करायची. तर चला करूया साजरी. हे बघा आपले महाराज कसे वाटतात, कसे दिसतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटी कसं महाराजांनी खूप काही आपल्याला शिकवले, माणसं जोडण्याची आणि जपण्याची कला शिकवली, ती शिकावी ती महाराजांकडून. जीव गेला तरी बेहतर, पण शेवटपर्यंत साथ न सोडणारी, असं आपल्याला महाराजांनी शिकवण दिली. कुणाचा जन्म काय देऊन गेला माहीत नाही, पण आपल्या महाराजांचा जन्म स्वराज्य देऊन गेला आपल्याला. तर आपल्याला जगण्याची ताट मानेने आपल्याला जगण्याची, आणखीन आपल्या मुलांना मुलींना खूप काही सोडून गेलेत महाराज आपल्याला, मुला मुलींना शिकवण. तर ते शिकतात पण आपली मुलं मुली, ह्यातच आपलं खूप आलं आहे. शेवटी कसं, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला आहे. खूप काही असं, खूप काही असं असं आपल्याला मोजता येणार नाही इतकं आपल्याला महाराज शिकवून गेलेले आहेत. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज.
तर बघा आरोही किती आवडीने करते या. इथं आरोहीला इतकं आवडतं ना, इतकं आवडतं. मला म्हणली होती सगळं डेकोरेशन मी करणार, पण तिला काही एवढं जमलं नसतं. म्हणून म्हटलं चला आपण पण करावं. मला पण खूप मला डेकोरेशन करावं. ती म्हणायची मला करायचं आहे, मी म्हणायची नाही नाही मी करते सगळं डेकोरेशन, तिला काही जमणार नाही, आपणच करून घ्यावं डेकोरेशन मस्तपैकी. तर हे सगळं मी गणपतीनं असं अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. मम्मी पप्पांना पण बोलवलं होतं. आता पुढे पुढे मम्मी पप्पा पण दिसतीलच. हे बघा कसं काय झालं डेकोरेशन हे नक्की सांगा. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज डेकोरेशन कसं झालं ते नक्की सांगा. तर इथं औक्षण करण्याची तयारी चाललेली आहे आरोहीची. आरोही म्हटली आता आपण औक्षण करून घेऊ. इथं मम्मी पप्पा आलेत आपले महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी. तर बघा आरोहीची किती घाई चालली आहे औक्षण करण्याची. बघा आरोही <laughs> खूप खूप म्हणजे खूप आरोहीला महाराजांच्या बाबतीत खूप प्रेम आहे आरोहीला. आणि असंच हो का प्रसादसुद्धा म्हणजे मोतीचूरचे लाडूसुद्धा हे केले आरोहीने नैवेद्य म्हणून महाराजांना. तर आम्ही इथं आरती करून घेतोय आता. आरती केल्यानंतर न बघा आरती करून झाल्यानंतर आरोही म्हटली मीच आरती घेणार, मीच आरती घेणार. शेवटी कसं महाराजांनी खूप काही आपल्याला शिकवलं आहे. जगणारे ते मावळे होते, जगणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. बरोबर का नाही?
इथे आम्ही सर्वांनी औक्षण करून घेतले. आरोहीने औक्षण केले, मम्मीने औक्षण केले, सगळ्यांनी औक्षण करून घेतले. मम्मी, पप्पा, आरोही. आपल्या मुलांना ना शिकवून द्यावी की आपल्याला आपल्या मुलांना लहानपणापासून शिकवण असावी महाराजांची. महाराजांच्या शिकवणीनुसार चालावेत आपले मुलं. आपल्या मुलीला वाघिणीसारखी वाढवावी ना की एक वेळेस डान्स नाही आला तरी चालेल, पण आपल्या मुलीला सक्षम करावी की चार नराधमांनी जरी आपल्या मुलीशी गैरव्यवहार केला तरी आपल्या मुलीला दोन हात करता आले पाहिजेत असं बनवायचं. आपल्या महाराजांची शिकवण आहे ती. आपल्या मुलींना सक्षम बनवायचं, आपली गरज नाही पडली पाहिजे असं आपल्या मुलींना बनवायचं. तर चला, बाय बाय. इथंच आता संपला आपला ब्लॉग. आरोहीला खूप आनंद झाला. आरोहीच्या चेहऱ्याला आनंद बघतायच तुम्ही. ती पहिल्यापासूनच म्हणत होती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करूयात. तर बघा आरोही किती खुश आहे.